जत तालुक्यातील मडग्याळ येथे म्हैसाळ योजनेचे पाणी आले आहे. ते पाणी व्हसपेठ, गुड्डापूर, संख, अंकलगी तलावात सोडावी या मागणीसाठी संख येथे 22 जुलैपासून रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन, आमरण उपोषण आणि रास्ता रोको करण्यात येणार आहे, अशी माहिती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा, श्री संत बागडेबाबा पाणी संघर्ष समितीचे प्रणेते ह.भ.प. तुकाराम बाबा महाराज यांच्यासह अंकलगी ग्रामस्थांनी दिली आहे. माडग्याळ येथे दाखल झालेले पाणी व्हसपेठ, गुड्डापूर, संख, अंकलगी तलावात सोडावी ह्या मागणीसाठी अंकलगी येथे रक्त घ्या पण पाणी द्या आंदोलन केले. 75हून अधिक तरुणांनी रक्त घ्या पण पाणी द्या म्हणत रक्तदान केले. 3 दिवस उपोषण केले. त्यावेळी कृष्णा खोरे महामंडळाचे अधीक्षक कार्यकारी अभियंता चंद्रशेखर पाटोळे हे 9 जानेवारी रोजी अंकलगी येथे आले. येत्या 6 महिन्यात अंकलगीला पाणी सोडण्याचे नियोजन असून ग्रामस्थांनी सहकार्य करावे असे उपोषणकर्त्यांना लेखी आश्वासन दिले. आज 6 महिने उलटून गेले तरी अद्याप कामाचा पत्ता नाही. त्यानंतरही जलसंपदा विभाग आणि जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदन देऊन पाण्यासाठी मागणी करण्यात आली. मात्र अद्यापही पाण्याबाबत निर्णय झाला नाही. त्यामुळे आता संताप दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांनी आंदोलनाचा निर्णय घेतला आहे. शासनापाठोपाठ प्रशासनानेही आमची फसवणूक करीत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेले आश्वासन पाळले नाही. या कामासाठी निविदा निघाली पण काम सुरू नाही. हे काम तत्काळ सुरू करावे, अन्यथा येत्या सोमवार दिनांक 22 रोजी संख येथे रास्ता रोको आंदोलन पुन्हा एकदा रक्त घ्या पण पाणी द्या अशी मागणी करत रस्त्यावरच रक्तदान करणार आहे. आम्हाला पाणी देणे शक्य नसेल तर कर्नाटकात जाण्याची परवानगी द्यावी, अशी मागणी तुकाराम बाबा यांनी केली.
सर्व ग्रामस्थांची विचारविनिमय बैठक झाली. ह्या ठिकाणी विषय म्हणजे कृष्णा कोयना उपसा सिंचन प्रकल्प यांना आम्ही एक निवेदन दिलं होतं दिनांक 10/7/2024ला, की त्यामध्ये म्हटलं होतं की जर आम्हाला पाणी देत नसाल, 6 महिन्याची त्यांनी मुदत दिली होती. 8/1/2024ला आम्ही उपोषण केलं होतं, रक्त घ्या आपण पाणी द्या. महादेवाच्या मंदिरामध्ये ते उपोषण होतं. त्यावेळेस त्यांनी पत्र दिलं होतं 6 महिन्यामध्ये कामाची सुरुवात करणार. 6 महिने संपून गेले म्हणून आम्ही पुन्हा त्यांना जागृत करण्यासाठी गेलो आणि त्या अनुषंगाने आम्हाला हे काल पत्र प्राप्त झालेलं आहे. त्या पत्रामध्ये महाराष्ट्र कृष्णा खोरे विकास महामंडळ पुणे यांचं हे पत्र आहे म्हैसाळ योजनेचं. तर त्या अनुषंगाने ह्या पत्रामध्ये सांगितले की आम्ही लवकर काम चालू करू, पण आमची पुन्हा एक वेळ प्रशासकाच्या माध्यमातून पुन्हा एक वेळा आमची फसवणूक होते असं आम्हाला दिसतंय. याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीचा तारीखचा उल्लेख नाही आहे. आम्ही 22 तारखेपतूर तारीख दिली होती, त्या तारखेपतूर जर समजा त्यांनी काम जर सुरुवात नाही केली तर आम्ही रक्त घ्या पण पाणी द्या, कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या बॉर्डरवरती रक्त घ्या पण पाणी द्या, किंवा कर्नाटकचे मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री दोघांच्या मुख्यमंत्र्यांचे फोटो तयार करून त्या फोटोवरती जल अभिषेक करण्याचा आम्ही सर्वांनी संकल्प केला होता. सगळेजण चालत जाऊन तो संकल्प केला होता. आमच्यावरती मला वाटते समाधानकारक आमचं हे उत्तर आमच्याकडे नाही आहे. त्यामुळं आमचा जे आंदोलन आहे ते आंदोलन पुन्हा तीव्र करण्याचा इशारा आम्ही ह्या माध्यमातून देतोय.